जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून महिला उमेदवारांसाठी आपण बनवण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपला जो अनुभव आहे तो दोन हजार तेवीसला जी भरती झालेली आणि जी मागच्या वर्षी जी भरती झाली दोन हजार चोवीसला, त्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो आहे की महिला उमेदवारांसाठी बेस्ट जिल्हा कोणता राहणार आहे की पहिल्याच भरतीमध्ये तुम्ही पोलीस होऊ शकता. तुम्ही पहिली जरी भरती देत असाल तरी या जिल्ह्यांमध्ये तुम्ही शंभर टक्के पोलीस होणार, कारण की असा इतिहास आहे मागच्या वर्षी आणि दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये की पहिल्याच भरतीमध्ये विद्यार्थ्यांना इथे फायदा झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे ज्या पण महिला उमेदवार आहे त्या आपल्या घरापासून लांब फॉर्म भरायला घाबरतात, कारण की त्यांना जी आपली जॉब आहे ती आपल्या जिल्ह्यात पाहिजे आहे. पहिली गोष्ट म्हणजे तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही कंडिशनमध्ये यावर्षी वर्दी घ्यायची आहे, यावर्षी पोलीस व्हायचं आहे, तर तुम्हाला आपला स्वतःचा जिल्हा सोडावा लागेल. पहिली गोष्ट म्हणजे ज्यांना पोलीस बनायचं आहे त्यांनी, आणि ज्यांना ही स्वतःचा जिल्हा जर सोडला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही शंभर टक्के या घटकांमध्ये पोलीस होणार आहे. आणि ते घटक कोणते आहे ते तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला उदाहरण देऊनसुद्धा सांगतो. तर पहा, दोन हजार तेवीसला, ठीक आहे, जी दोन हजार एकवीसची भरती झालेली आहे त्या भरतीमध्ये काय झालेलं आहे ते सांगतो, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांच्यासाठी, आणि तुम्हाला त्याचा वरून तुम्हाला संदर्भ मिळून जाईल की नेमकं आपण का असं बोलतो आहे. तर पहा, दोन हजार एकवीसची जी भरती झाली दोन हजार तेवीसला, त्या भरतीमध्ये काय झालं, विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरले, डबल टिबल चार पाच सहा असे फॉर्म भरले. विद्यार्थ्यांनी काय केलं, एक स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आणि एक फॉर्म भरला मुंबईला. ठीक आहे, काय भरला, एक मुंबईला. मी फक्त महिला उमेदवारांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, पुरुष उमेदवारांसाठी आपण दुसरा व्हिडिओ आधीच बनवलेला आहे. ठीक आहे, तो बघून घ्या, तो तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर ज्या महिला उमेदवारांनी खास करून इथे लक्ष द्या जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल पहिल्याच भरतीमध्ये. ठीक आहे, तर काय झालं, एक स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आणि एक मुंबईला फॉर्म भरला. ठीक आहे, मुंबईची लेखी परीक्षा झाली दोन एप्रिल दोन हजार तेवीसला. ठीक आहे, सॉरी मुंबईची नाही, अदर जिल्ह्यांची लेखी परीक्षा झाली दोन एप्रिल दोन हजार तेवीसला आणि मुंबईची बरोबर एका महिन्याने लेखी परीक्षा झालेली आहे सात मे, जवळपास सात मे दोन हजार तेवीसला पेपर झाला. ठीक आहे, आणि यामध्ये काय झालं, दोन हजार तेवीस म्हणजे दोन एप्रिल दोन हजार तेवीसला मुंबई वगळता सर्वच जिल्ह्यांचे पेपर झाले जिल्हा पोलीसचे आणि त्यामध्ये ऑल महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये महिला उमेदवारांनी पेपर दिले. ज्या महिला उमेदवारांचे ग्राउंड एकेचाळीस आणि लेखी ऐंशी प्लस होते त्या महिला उमेदवार आपल्या स्वतःच्या जिल्ह्यांमध्ये लागून गेलेल्या, पण त्याच महिला उमेदवारांनी मुंबईलासुद्धा ग्राउंड दिलेलं होतं, ठीक आहे, आधीच. आणि त्यानंतर काय झालं, या दोन एप्रिलच्या पेपरमध्ये या सिलेक्ट झाल्या, तर त्या महिला उमेदवार सात मेला जो पेपर झाला दोन हजार तेवीसला मुंबईचा, त्या पेपरमध्ये महिला उमेदवार आलेल्या नाही, पण त्या लेखीसाठी क्वालिफाय झालेल्या होत्या. उदाहरणार्थ एका कास्टमध्ये शंभर महिला उमेदवार क्वालिफाय झालेल्या होत्या मुंबईला, तर त्यापैकी जवळपास पंचवीस महिला उमेदवार या ऑलरेडी तुमच्या कास्टच्या अदर जिल्ह्यांमध्ये लागून गेलेल्या होत्या. म्हणजे कॉम्पिटिशन हे आधीच पंचवीस टक्के कमी झालेलं होतं आणि ज्या महिला उमेदवार पात्र झाल्या त्या पंचवीस मार्कवर पात्र झालेल्या होत्या, ठीक आहे, पंचवीस मार्कपर्यंतसुद्धा पन्नासपैकी पात्र झालेल्या होत्या दोन हजार तेवीसला, कारण की भरतीच इतकी मोठी होती, सात हजार शहात्तर जागा होत्या आणि त्यामध्ये महिला उमेदवार या पंचवीस मार्कवर सुद्धा पोलीस झालेले आहे त्यावर्षी. आणि त्याचा फायदा महिला उमेदवार आधीच पंचवीस टक्के लागलेला असल्यामुळे आणि ज्या महिला उमेदवार पंचवीस मार्कच्या वर क्वालिफाय झाल्या होत्या त्यांची पहिलीच भरती असल्यामुळे आणि त्यांना फायदा झाला, त्या महिला उमेदवार पोलीस झाल्या, ठीक आहे. कारण की सात मेचा जो सात मेचा जो पेपर होता तो एवढा टफ होता की तुम्ही साधारण त्याच्यामध्ये साठ ते सत्तर दरम्यान जरी मार्क काढलेले होते तरी महिला उमेदवार नव्याण्णव मार्कवर, एकशे एक मार्कवर, एकशे दोन मार्कवर, एकशे तीन मार्कवर या पोलीस झालेल्या आहे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये. आता परत दोन हजार चोवीसचा तुम्हाला संदर्भ देतो, कुठला, तर तो मुंबईचाच देतो, कारण की मुंबईचा पेपर हा दरवर्षी लेट होतो आणि त्याचा फायदा हा महिला उमेदवारांना आणि पुरुष उमेदवारांना सुद्धा होतो, पण हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे म्हणून सांगतो. तर दोन हजार चोवीसला काय झालं, दोन हजार चोवीसला अदर जिल्ह्यांचे पेपर हे टप्प्याटप्प्यानं झाले, एका वेळेस झाले नाही. सात आठ जिल्हे मिळून, पाच सहा जिल्हे मिळून, दोन तीन जिल्हे मिळून पेपर झालेले, ठीक आहे. आणि जवळपास उमेदवारांना मुंबईसाठी भरपूर असा वेळ मिळाला आणि त्यामुळे ज्या महिला उमेदवार पहिलीच भरती देत होत्या त्या महिला उमेदवारांना मुंबईचा फायदा झाला आणि त्यासुद्धा महिला पहिल्याच भरतीमध्ये पोलीस झालेल्या आहे. म्हणून जर तुम्ही छोट्या जिल्ह्यांमध्ये, उदाहरणार्थ छोट्या जिल्ह्याचा अर्थ असा की जिथे पन्नास जागा आहे, शंभर जागा आहे, दोनशे जागा आहे आणि तीनशे जागा आहे, या रेंजमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमचं पहिलीच जर भरती असेल तर तुमचं पोलीस होणे हे पन्नास टक्के कमी होऊन जाते. पण जर तुम्ही जिथे पाचशे जागा, हजार जागा, आठशे जागा, पंधराशे जागा किंवा दोन हजार जागा जिथे आहे मी तुम्हाला जिल्हेसुद्धा सांगतो, नागपूर सिटी, नवी मुंबई, ठाणे शहर, त्यानंतर मुंबई शहर, पुणे शहर असे जे जिल्हे आहे इथे जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमचं पोलीस होणे शंभर टक्के म्हणजे वाढून जातं. आणि जास्तीत जास्त जर तुम्ही पहिलीच भरती देत असाल, मी पहिल्या भरतीसाठीच बोलत आहो विद्यार्थी मित्रांनो, की तुम्हाला पहिल्या भरतीमध्ये जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर जर तुम्हाला पहिल्याच भरतीमध्ये जर पोलीस व्हायचं आहे तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे मुंबई शहर. कारण की मुंबई शहरमध्ये खूप काही महिला उमेदवार फॉर्म भरण्यासाठी घाबरतात. एक टाईम विद्यार्थी पुण्याला फॉर्म टाकून देईल, कारण की मुंबईला जॉब करणे म्हणजे आलं त्यामध्ये ट्रॅव्हलिंग, आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुमचा वेळ खूप जातो, म्हणून महिला उमेदवार या मुंबईला फॉर्म भरण्यासाठी घाबरतात. एक टाईम यावर्षी पुणे शहरला मुली विद्या फॉर्म टाकतील, पण मुंबई शहरला फॉर्म टाकणार नाही. जास्तीत जास्त महिला उमेदवार या मुंबईला जाण्यासाठी घाबरतात, टाकतील पण वीस पर्सेंटच टाकतील, कारण की खूप काही ऐंशी पर्सेंट तुमच्या जिल्ह्याच्या महिला उमेदवार तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये टाकतील. आणि ज्या पुणे पुणेला त्यापैकी ऐंशीपैकी वीस टक्के महिला उमेदवार या पुणेला टाकतील, दहा टक्के उमेदवार या महिला मुंबई शहरला टाकतील, मीरा भाईंदरला टाकतील दहा टक्के, त्यानंतर नवी मुंबईला टाकतील दहा टक्के, म्हणजे अशी डिवाईड होतील. पण तुम्ही जर तुम्हाला जर पहिलीच भरती असेल आणि तुम्हाला पहिल्याच भरतीमध्ये जर पोलीस व्हायचं आहे तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन राहणार आहे मुंबई शहर. आणि ज्या महिला उमेदवारांना पहिल्याच भरतीमध्ये पोलीस व्हायचं आहे त्या महिला उमेदवारांनी जास्तीत जास्त बघा पुणे शहर, त्यानंतर मीरा भाईंदर आणि मुंबई शहर जास्तीत जास्त त्याचा जर विचार केला तर तुम्ही शंभर टक्के पोलीस होऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे की पुणे शहरला बघा प्रत्येक महिला उमेदवार फॉर्म भरू शकणार नाही. म्हणजे काही उमेदवार उदाहरणार्थ नागपूर म्हणजे विदर्भातले असतील तर त्याच्यापैकी तुम्हाला फक्त दहा टक्केच तुम्हाला म पुणे शहरला फॉर्म भरणाऱ्या दिसतील. त्यानंतर उदाहरणार्थ तुम्ही मराठवाड्यातील आहे तर त्याच तुम्हाला पुणेमध्ये फॉर्म भरताना दिसणार. तसंच मुंबईलासुद्धा, म्हणजे प्रत्येक महिला उमेदवार हे घरापासून लांब फॉर्म टाकत नसतात. पण तुम्हाला त्याचाच फायदा होणार आहे की ज्या महिला उमेदवारांना पहिल्या भरतीमध्ये पोलीस व्हायचं आहे त्यांचे चान्सेस वाढून जातात. जर तुम्ही आपल्या जिल्हा सोडून मुंबईला जर फॉर्म टाकला, पुणेला जर फॉर्म टाकला तर याचे तुम्हाला बेनिफिट मिळू शकते. कारण की कोणतीही महिला उमेदवार आपल्या घरापासून लांब फॉर्म टाकायला थोडे विचारच करत असते. जर तुम्ही पहिल्याच भरतीमध्ये एनी how condition तुम्हाला जर पोलीस व्हायचं आहे तर तुम्हाला योग्य जिल्हे हेच असणार आहे कारण की तिथे भरपूर अशा जागा आहेत आणि तिथे उदाहरणार्थ तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या जिल्ह्यातील किंवा तुमच्या गावातील दहा महिला उमेदवार पोलीस भरती तयारी करत आहे, तर त्यापैकी नऊ महिला उमेदवार या आपल्या जिल्ह्यात फॉर्म भरत असतात आणि त्यापैकी एकच जे महिला उमेदवार आहे ते मुंबईला फॉर्म भरत असतात. तर आणि या नऊपैकी ज्या महिला उमेदवार आहेत त्यापैकी एकच महिला उमेदवार ही पोलीस होऊ शकते. पण तुम्ही एकट्यानं जर मुंबईला फॉर्म भरला तर तुमचे चान्सेस हे शंभर टक्के पोलीस होण्याचे वाढून जातात. म्हणून मुंबई, पुणे, मीरा भाईंदर या तीन जिल्ह्यांमध्ये तुमचे चान्सेस यावर्षी जास्त होऊ शकतात. या व आधीच्या दोन जर भरत्याचा जर विचार केला तर पहिल्याच भरतीमध्ये महिला उमेदवार पोलीस होणाऱ्या या दोन हजार एकवीसच्या भरतीतसुद्धा झालेल्या आहेत, जी दोन हजार तेवीसला झाली. दोन हजार बावीस तेवीसची जी भरती आहे जी दोन हजार चोवीसला झाली त्यामध्ये सुद्धा खूप कमी वयाच्या आणि पहिल्याच भरती देणाऱ्या महिला उमेदवार या पोलीस झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.